पुण्यातील कोथरूडमधील अर्श नावाच्या युनिसेक्स सलूनमध्ये एका हिंदू मुलीवर अमानुष प्रकार घडला आहे. या सलूनचे मालक जावेद आणि अरमान यांनी संबंधित मुलीला जबरदस्तीने कलमा पठण करायला लावले. त्यानंतर अरमानसोबत बळजबरीने तिचा विवाह लावून दिला आणि तिचं धर्मपरिवर्तन केलं. हा गंभीर गुन्हा दडपण्यासाठी आणि तिचं तोंड बंद करण्यासाठी तिला 1 लाख रुपयांची लाच देण्याचा प्रयत्न करण्यात आला. या संपूर्ण प्रकरणानंतर दोन्ही आरोपींना कोथरूड पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी ताब्यात घेतले असून पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे. हा प्रकार समाजात असुरक्षिततेचं वातावरण निर्माण करणारा असून दोषींवर कठोरात कठोर कारवाई व्हावी अशी हिंदू समाजाची एकमुखी मागणी आहे. वारंवार जिहादी हिंदू मुलींना फसवून धर्मांतरण करण्याच्या धक्कादायक आणि गंभीर घटना समोर येत असतानाही सरकार धर्मांतरण रोखण्यासाठी कायदा का करत नाही? लव जिहाद थांबविण्यासाठी प्रतिबंधात्मक कायदा का आणत नाही? या सर्व प्रश्नांनी सकल हिंदू समाज संतप्त झाला आहे.
भागामध्ये एका 22 वर्षीय मुलीवरती जो काही धर्मांतरणाचा प्रकार उघडकीस आला आणि त्यानंतर तिचा विवाह एका मुस्लिम युवकाशी लावण्यात आला. या संदर्भात पुण्याच्या ज्या काही धडाडीच्या कार्यकर्त्या आहेत उर्मिला गौड, त्यांनी तो जो जो काही प्रकार आहे तो प्रसारमाध्यमांसमोर उघडकीस करून आणला होता. तर आपण त्यांच्याशी बोलूयात नेमकं त्या प्रकारे त्यामध्ये नेमकं ताई काय घडलं की प्रकार तो उघडकीस आला आणि हे प्रकरण नेमकं काय?
मला काल एक कॉल आला आणि त्या कॉलमध्ये त्या मुलीने माझा नंबर कुठून घेतला ते मला माहीत नव्हतं. त्या मुलीने मला कॉल केला की मुझे आपके सहारे की ज़रूरत है, मैं प्रॉब्लेम में हूँ. तेव्हा मी तिला भेटायला बोलवलं, पण तिला कोथरूड सोडून तिला बाहेरचं काही माहीत नव्हतं. मग मी तिला भेटण्यासाठी कोथरूड पोलीस स्टेशनच्या आवारात गेले. तिला पोलीस स्टेशनच्या जवळ बोलवलं मी आणि तिच्याशी बोलणं केलं. बोलणं करत असताना माझ्या अशा निदर्शनास आणून दिलं तिने, त्याचे माझ्याकडे सर्व पुरावे पण आहेत, की त्या मुलीला 3 वर्षापासून, 3-4 वर्षापासून ती मुलगी अर्श नावाचं जे सलून आहे कोथरूडचं, त्या सलूनमध्ये ती हेअरस्टाईलसाठी कामाला होती आणि ती इथली नसून ती परप्रांतीय आहे. परंतु तिच्याकडे आईवडील, तिचे आईवडील नाही आहेत, वारलेले आहेत, तिला बहीण भाऊ कोणी नाही आहे, ती एकटी आहे. हे सगळं साध्य करून त्या सलूनचा जो ओनर आहे जावेद, त्या जावेदचा मित्र आहे आरमान, त्या आरमाननी गेल्या काही 5-6 महिन्यापूर्वी तिला रूमवर स्वतःच्या ठेवलं, तिच्याबरोबर शारीरिक संबंध ठेवले आणि त्यानंतर तिने बलात्काराची केस टाकू नये म्हणून त्यांनी इथून पलायन केलं. इथून तो गुजरातमध्ये पळून गेला आणि जावेद आणि याकीब हे दोन जे तिथले मुलं होते, म्हणजे फ्रँचायसी होल्डर जो जावेद आहे तो आणि शाकीब म्हणून जो आहे, या दोघांनी तिला त्यांच्या सलूनच्या वरती एक रूम आहे, त्या रूममध्ये तिला बसायला लावलं, तिथे तिला कलमा पडायला लावला, कुबुलनामा तिला तीनदा करायला लावला, परत तिला नमाज पडायला लावली. आणि ती हे सगळं करत असताना त्यांनी व्हिडिओ कॉल करून आरमानबरोबर तिचं लग्न लावलं व्हिडिओ कॉलवर आणि त्या गोष्टीची व्हिडिओ त्यांनी सांभाळून ठेवली की ही जर उद्या पोलीस स्टेशनला जाऊन हिनी बलात्काराचा गुन्हा जर दाखल केला आरमानच्या विरोधात तर त्यांच्याकडे प्रूफ असेल की हिनी निकाहनामा केलेला आहे. अशा पद्धतीने तिचं धर्मांतरण सुद्धा त्यांनी केलेलं आहे.
नेमका हा प्रकार कुठे आहे आणि त्याचे काही सलून आहे ते किती दिवसापासून आहे आणि त्याचं काही ॲग्रीमेंट वगैरे झालेलं आहे का?
हां, सलून जावेद बरोबर ॲग्रीमेंट झालेलं आहे त्या सलूनचं आणि ते बरेच वर्ष तिथे आहे. मला वाटतं 2-3 वर्ष तर झालेच असतील. अर्श नावाचे लागोपाठ 2-3 सलून त्या मुलाचे तिथे आहेत आणि सर्व जिहादीच त्या ठिकाणी कार्यासाठी आहेत, कामं करण्यासाठी सगळे जिहादी आहेत. आणि ते जिहादी अशा पद्धतीने आपल्या मुलींना तिथे हेरतात. या मुलीला आईवडील नाही आहेत, कोणीच नाही आहे, एक बहीण अपंग आहे, ती गावी असते, त्यामुळे या मुलीला इकडचं काही कळत नाही, भाषेवर तिचं काही प्रभुत्व नाही आहे, marathi भाषा तिला येत नाही, हिंदी ती तोडकी मोडकी बोलते. म्हणजे या मुलीला निराधार बघून त्यांनी तिला हेरलं आणि तिचं धर्मांतरण केलं. तिच्याबरोबर तो जो आहे आरमान, तो तिच्याबरोबर 4-5 महिने रूमवर राहिला, तिच्याबरोबर त्यांनी शारीरिक संबंध प्रस्थापित केले. म्हणजे ह्या बलात्काराच्या गोष्टी. आणि आता तो सोडून पळून गेलाय ना, त्यांनी काही लग्न केलेलं नाहीये तिच्याशी आणि खोटा निकाहनामा केलेला आहे त्यांनी तो.
हे प्रकरण पोलिसांमध्ये गेल्यानंतर पोलिसांकडनं काय तुम्हाला सहकार्याची भावना किंवा त्याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे का?
आम्ही पोलीस स्टेशनमध्ये सदर गोष्ट घेऊन गेलो आणि ज्यावेळी त्या जावेदला असं वाटत होतं की आता तिच्याबरोबर कोणीच नाही आहे, 4 वर्ष जसं तिच्याबरोबर कोणी नव्हतं तसं आजही तिच्याबरोबर कोणी नाही आहे, म्हणून त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये येण्याच्या 10 मिनिटाआधी फोनवरून त्या मुलीला जी अश्लील भाषा वापरली, त्याच्यामध्ये तो बलात्कार करेल तिचा अशी भाषा त्यांनी वापरली, त्याच्यासाठीचे शब्द त्यांनी त्याच्यामध्ये वापरलेले आहेत. आणि ज्यावेळी तो पोलीस स्टेशनला आला तोच त्या मुलीला धमकवत होता की तुझा निकाहनामा, तुझा धर्मांतरण, तुझा कबुलीनामा याचा व्हिडिओ कुठेही व्हायरल होऊ नये किंवा त्याच्याबद्दल तू बोलू नये म्हणून मी तुला 1 लाख रुपये दिलेले, तुझं तोंड बंद करायला ते 1 लाख रुपये दे, नाही तर माझ्या रूमवर राहायला ये, अशी त्याची मागणी होती. त्या मागणीला त्या मुलीनी अजिबात परवानगी दिली नाही, त्यामुळे तो तिच्यावर चिडला आणि घाणेरड्या शिव्यांमध्ये तिला बोलायला लागला की पोलीस स्टेशनला ये असं तोच म्हणत होता. मग मी त्या मुलीला म्हटलं की तू पोलीस स्टेशनला मी आहे असं सांग आणि त्याला बोलव. त्यानंतर तो मुलगा तिथे आला आणि जसं त्या मुलीबरोबर मला त्यांनी बघितलं त्यावेळेस त्यांनी मला बघूनही शिवी दिली, ती मला सहन झाली नाही म्हणून मी पोलीस स्टेशनच्या आवारात त्या जावेदला मारलं.
तर पाहतोय आपण की कसं या जी काही ही मुलगी, जी निराधार मुलगी आहे, त्या निराधार मुलीचा फायदा घेऊन या ज्या काही जिहाद्यांनी तिचा वरती जो काही अत्याचार केलेला आहे आणि त्या अत्याचाराच्या पुढे जाऊनही धर्मांतरण करण्यासाठी तिच्यावरती बळजबरी केलेली आपल्याला पाहायला मिळते. या निमित्तानं हा प्रश्न निर्माण होतोय की जी काही अनधिकृत जी ही लोकं पुण्यामध्ये राहतात वेगवेगळ्या भागात, सलूनच्या नावाने ही लोकं एकत्रित येऊन हे असे जे काही कारनामे हे करत आहेत, तर याच्यावरती नेमकं पोलीस प्रशासन कुठली भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. विजय रणदिवे, Sudarshan Marathi, Pune.